महाराष्ट्रातील विविध भागातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की 65 ते 70 दिवस झाले परंतु सोयाबीनला शेंगाच लागल्या नाहीत, याची कारणे काय आहेत आणि आता शेंगा लागू शकतात का, त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. हा जो लेख लिहिलेला आहे हा ज्येष्ठ कृषी मार्गदर्शक डॉक्टर अनंत इंगळे सरांनी लिहिला आहे. हा मी तुम्हाला सोप्या भाषेत समजून सांगतो. आता 65 ते 70 दिवसांची सोयाबीनची अवस्था सध्या झालेली आहे आणि शेतकऱ्यांना असं वाटलं की बाबा आपल्या सोयाबीनला शेंगा लागल्या असतील. जेव्हा ते असे झाड वारून बघायला लागले त्यावेळेस शेंगाच लागलेल्या नाहीयेत. अशा याच्यामध्ये शेतकरी हैराण झालेत, काय करावं त्यांना सूचना झालेलं आहे. याचे प्रमुख कारण सांगायचं झालं तर सोयाबीनची जी पेरणी आहे ती दाट करणं, दाट पेरणी केल्यामुळे सोयाबीनची वाढ अति होणं, यावर्षी अति पाऊस असल्यामुळे सारखं ढगाळ वातावरण, त्यामुळे सोयाबीनची अतिरिक्त वाढ हे सुद्धा एक कारण असू शकतं की फुलधारणाच झाली नाही आणि त्याच्यामुळं पुढे शेंगा लागायचा विषय आलाच नाही. काय होतंय सध्या शेतकरी काय करतात, दोन ओळीतलं अंतर हे कमी ठेवतात. दोन ओळीतलं अंतर कमी ठेवल्यामुळे काय होतं, झाडाला सूर्यप्रकाश कुठनं मिळतो, वरतून मिळतो आणि झाड हे सूर्यप्रकाशाला प्रतिसाद देत वाढत असतं. जर त्याला सूर्यप्रकाश हा एकाच ठिकाणी मिळतो आहे तर ते वरतीच झेपावते, ते डेरेदार होत नाही, त्याला ब्रांचिंग होत नाही, परिणामी फुलधारणा सुद्धा अपेक्षित होत नाही आणि सूर्यप्रकाश मिळाला नाही तर फुलधारणाच होत नाही. त्यानंतरचं कारण म्हणजे सततचा पाऊस, त्याच्यामध्ये धुकं, धुक्यामुळे फुलगळ होणं, सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांना फवारणी न करता येणं किंवा जे त्यावेळेस फुलं लागलेले आहेत ते सततचा पाऊस आणि धुकं याच्यामुळे ती फुलगळ संपूर्ण होणे आणि त्याच्यामुळे सोयाबीनचं फक्त झाड उभं राहणे, त्याला शेंगा न लागणे हे एक कारण असू शकतं. आणि मला वाटतं ते मोठं कारण काय असू शकतं ते म्हणजे काय आहे की लष्करी अळी, पाने खाणारी अळी, शेंगा खाणारी अळी याचा प्रादुर्भाव झाला, परंतु शेतकऱ्यांना पावसाने उघडीपच दिली नाही फवारणी करण्यासाठी, त्यामुळे 20-20, 25 दिवस शेतकरी फवारणी करू शकले नाही. अशा याच्यामध्ये काय झालं की नेमका तोच पिरियड फुलांचा, तोच पिरियड कळांचा, तोच पिरियड कोरपे किंवा वाद्या आपण ज्याला म्हणतो फुलं वादी त्याचा, आणि त्या अवस्थेमध्येच या शेंगा आणि पानं आणि फुलं खाणाऱ्या त्या सगळ्या ज्या आळ्या होत्या त्या आळ्यांनी फुलांचा फस्ता केला, फडशा पडला, जे काय थोड्याफार शेंगा वाद्या लागल्या त्या सुद्धा खाल्ल्या. असा सुद्धा एक प्रकार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यामुळं फवारणी न करता येणं हे जे नैसर्गिक संकट आपण म्हणू शकतो की सारखा पाऊस चालू झाला आणि त्याच्यामुळे पिकाला शेंगा लागल्या नाही, हे एक प्रमुख कारण असू शकतं. त्यामध्ये काही शेतकरी अशा चर्चा करतायत की याच वाणाला झालं, त्याच वाणाला झालं, त्याच व्हरायटीला झालं, तर अशातला काही विषय नाही आहे. सगळ्या प्रकारच्या व्हरायट्यांमध्ये हा आम्हाला त्या ठिकाणी हा प्रॉब्लेम दिसून आलेला आहे. त्यामुळे कुठल्याही एका वाणाला बदनाम करणं हे योग्य नाही. आता याला आपण उपाययोजना काय करू शकतोय लक्षामध्ये घ्या. सोयाबीनची अवस्था जर 60 ते 70 दिवसाची असेल, 60 ते 70 किंवा 60 ते 75 दिवसाची असेल तरच तुम्ही मी सांगितलेली उपाययोजना करा. तुमची सोयाबीन आता 80 दिवसाच्या पुढे गेलेली असेल तर त्याचा काही होणार नाही, त्याच्यावर तुम्ही विनाकारण खर्च करू नये. आता जर तुमच्या सोयाबीनला शेंगा लागल्या नसतील, फुलं नसतील तर अशा याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, सूक्ष्म अन्नद्रव्याचा त्या ठिकाणी एक फवारणी घ्यायची, त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्ये जिब्रेलिक ऍसिड किंवा अमायनो ॲसिड, जिब्रेलिक ॲसिड घेसाल तर 30 मिली घ्या. त्याच्याऐवजी जर अमायनो ॲसिड घेत असाल, अमायनो ॲसिड बेस्ड टॉनिक, तर ते तुम्हाला 30 ते 50 मिली तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत एक साधंवालं कीटकनाशक, साधंवालं बुरशीनाशक आणि एक 05234 हे विद्राव्य खत, अशा पद्धतीची फवारणी जर तुम्ही घेतली तर तुमच्या सोयाबीनला परत फुलधारणा होऊ शकते. परत नंतर तुम्ही शेंगा धरू शकता आणि नंतर तुम्हाला उत्पादन येऊ शकतं. पहिल्याच्या तुलनेत कमी येईल परंतु येईल. सोयाबीन पिकाला काय अपेक्षित भाव मिळत नाही, उत्पादन खर्च भरून निघत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे जास्त खर्चाच्या फांद्यात त्या ठिकाणी पडू नका. स्वस्त आणि मस्त फवारण्या त्या ठिकाणी घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.